नमस्कार मित्रांनो, मी अर्थातच कांबळे संदीप. काही दिवसापूर्वी तुम्हाला सांगितलं होतं की शिक्षक भरतीच्या अनुषंगाने काही शुद्धीपत्रक येणार आहेत. त्याच्यामध्ये कला व क्रीडा शिक्षक, कृषी शिक्षक, सायन्स मॅथचे जे काही बायोटेक्नॉलॉजीचे किंवा पर्यावरणाचे शिक्षक, या अनुषंगाने साधन व्यक्तीची पात्रता, या अनुषंगाने जे काही निकष येणारी एक शुद्धीपत्रक येईल त्या अनुषंगाने तेरा ऑक्टोंबर दोन हजार तेवीसचा जो काही शासन निर्णय आहे तो पुढील काळासाठी शिक्षक भरतीला लागू असेल. आणि त्याच्यातलं जे काही पाचवा मुद्दा होता साधन व्यक्तीचा, त्यावर एक समिती नेमण्यात आलेली आहे आणि त्याचा अहवाल येईपर्यंत तात्पुरती साधन व्यक्तीला स्थगिती येईल. ह्या गोष्टी मी पूर्वी सांगितल्यात. आता सांगण्याचं कारण हे की सध्याच्या स्थितीला काल शिक्षण आयुक्तांचं पत्र आलेलं आहे. ते पत्र प्रति सगळ्या राज्यातल्या जिल्हा परिषदच्या मुख्य अधिकाऱ्यांना, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना, जिल्हा परिषदच्या सगळ्या शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक अशा सगळ्यांना व उपसचिवांना सुद्धा त्या ठिकाणी पत्र पाठवलेलं आहे. डी वाय डींना पण पत्र पाठवलेलं आहे. त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की जे काही झडपीच्या सी ई ओनं साधन व्यक्तीच्या संदर्भामध्ये मागणी केलेली होती, केंद्राच्या शाळेवर ज्या ज्या ठिकाणी ते मागणी केलेली आहे ते त्याला तात्पुरती आता स्थगिती देण्यात आलेली आहे. आणि त्या ठिकाणची जी काही मागणी असेल किंवा तिथे बिंदू दाखवलेला असेल, कारण मुळामध्ये ही शिक्षक भरती कोर्टात अडकणार होती पुढे, म्हणून ही जी हालचाल आहे ते तात्का तात्काळ कुठलीही शिक्षक भरतीवर अडचणी येऊ नयेत, स्थगिती येऊ नये या कारणाने या हालचाली होत आहेत. यापूर्वी पण सांगितलेलं होतं त्या गोष्टी मी. आणि सध्याच्या स्थितीला ज्या केंद्रामध्ये साधन व्यक्ती हे पद दा दिलेले आहे जाहिरात किंवा त्याच्यात ते पद भरतीला आता स्थगिती आल्यामुळं सेमीच्या ठिकाणी ते पदं त्या ठिकाणी दाखवायचे आहेत आणि सेमीवर त्या ठिकाणी साधन व्यक्तीची त्या ठिक निवड होणार असल्याकारणानं निवड ही केवळ तेवढ्या गुणावर नसून पुढील काळामध्ये साधन व्यक्तीची स्किल टेस्ट होणार आहे, त्याच्यानुसार साधन व्यक्ती म्हणून निवड होणार आहे. आणि त्याच्यामध्ये जर त्यांची गुणवत्ता ही सिद्ध करता आली नाही, असमाधानकारकरित्या वाटली तर सगळं अधिकार त्यांची सेवा समाप्त करण्याचे त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत सी ई ओंना. आणि त्या त्यांच्या निवडच्या यादीमध्ये किंवा निवड जे पत्र असेल नियुक्तीपत्र त्याच्यामध्ये त्या गोष्टीचा स्पष्ट उल्लेख करावा असे सुद्धा निर्देश काल शिक्षण आयुक्त कार्यालयातून जे पत्र निघाले त्या अनुषंगाने त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि ही जाहिरातीची जी काही कार्यवाही आहे बदल फेरफार करण्याची, तर ते काही जास्त वेळ लागणार नाही. त्याच्यासाठी आजची अंतिम त्यांना तारीख दिलेली आहे, म्हणजे आज तीस तारीख आहे, काल जाहिराती येणार होत्या. मात्र ह्या सगळ्या जे काही छोटे मोठे अडथळे आहेत जेणेकरून शिक्षक भरती थांबेल आणि शिक्षक भरती कोर्टात अडकेल अशा सगळ्या अडचणी आता दूर करण्याचं काम सुरू होतं, याच्या पूर्वीपासून सुरू आहे. यापूर्वी सांगितलं की शिक्षक भरतीच्या अनुषंगाने, साधन व्यक्तीच्या अनुषंगाने एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. त्या समितीचा अहवाल येईपर्यंत हे जे काही पदं आहेत ते तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेले आहेत. मग आता मुलं म्हणतील की इंग्रजी माध्यमाच्या शिक्षकांची पदं किती आहेत सर, किती येतील? तर यासाठी मी यापूर्वी पण सांगितलं की मित्रांनो, तुमचे पदं जे आहेत ते सतराशे ते अठराशेच्या आसपास पदं पवित्र पोर्टलला अपलोड झालेले आहेत. हे पदं तुमच्यासाठी असतील. मग काही मुलांचे आता कॉल्स येत आहेत, ते ते मुलं सांगतात की सर आमची पदं येत जागा येतील का, कला असो, क्रीडा असो, त्याच्यानंतर मग सायन्स मॅथमधले ते बायोटेक्नॉलॉजीची असो किंवा मग कृषीची जागा असो, तर ते मित्रांनो नक्की येणार आहेत. येणारे जे काही शुद्धीपत्रक आहे त्याच्यामध्ये त्याची पात्रता, निकष या सगळ्या गोष्टी येणार आहेत. मात्र तुमचे पद हे पुढील टप्प्यामध्ये येणार आहेत. जर शक्य झालं तर या टप्प्यात दाखवण्याचा प्रयत्न असेल, मात्र तुमचे रोस्टर नाहीत, बिंदू नाहीत, तर कुठे दाखवणार आहेत? तर तुमचे पद हे पुढील टप्प्यात येणार आहेत. मात्र आत्ता जे काही तेरा ऑक्टोबरचा शासन निर्णय आलेला आहे आणि आत्ता जो काही बदल होणारं परिपत्रक येणार आहे, शुद्धीपत्रक येणार आहे, त्या अनुषंगानं पुढील टप्पा याच पत्रकानुसार किंवा पुढील शिक्षक भरती याच पत्रकानुसार होणार आहे, म्हणून ते आत्ता याच्यामध्ये दाखवण्यात येतील मित्रांनो. मग येणाऱ्या काळामध्ये शिक्षक भरतीला आता अडथळे आहेत का? तर बिलकुल नाहीत. कोर्टाच्या कचाट्यामध्ये शिक्षक भरती अडकू नये या कारणानं आता शिक्षक भरतीचे जे काही साधन व्यक्तीचं पद होतं ते कोर्टामध्ये अडकू शकते किंवा भरतीला स्टे येऊ शकते किंवा भरती आचारसंहितेच्या अगोदर होणार नाही, विघ्न येतील, विलंब होईल, या कारणाने ते पदभरतीमधनं आता तात्पुरत्या स्वरूपामध्ये समितीचा अहवाल येईपर्यंत त्याला स्थगिती देण्यात आलेली आहे. मग जाहिराती कधी येतील? तर जाहिराती आता पुढील म्हणजे एकोणतीस तारीख जी होती ना, तर आज जाहिराती येणार नाहीत मित्रांनो. मग पुढे जाहिरात आता पुढे जाहिराती येतील. आता जो काही यापूर्वीपासूनचा जो इंग्रजी मराठी माध्यमाचा जे काही वाद सुरू होता किंवा मुलांमध्ये संभ्रम तयार झालेला होता, तर ते आता कुठेतरी थांबलं पाहिजे. यापूर्वी पण सांगितलेलं आहे की मित्रांनो, त्या जागा ज्या आहेत तेवढं आपण जेवढं म्हणतो तेवढं जाणार नाही. आता संभ्रमात जाण्याचं कारण नाही किंवा वाद हा आपला विकोपाला नेण्याचं कारण नाही. असमाधान जे काही होतं अभियोग्यता धारकामध्ये, असंतोष होता, तो कुठेतरी थांबला पाहिजे. यापूर्वी पण आव्हानं केलेली आहेत. आणि त्या कारणाने मित्रांनो यांची निवड जी आहे ती त्यांचं रोस्टर एक असल्यामुळं, त्यांचं रोस्टर नसल्यामुळं, सेमी आणि साधन व्यक्तीचं एकच रोस्टर असल्यामुळं किंवा त्यांची रोस्टरच नसल्यामुळं याची निवड ही गुणवत्तेच्या आधारावरच होणार होती, हे पूर्वीपासून सांगत आलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आता शिक्षक भरतीला कुठलेही आव्हानं नाही, तर शिक्षक भरती ही आता सुरळीत होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं त्यामुळे मित्रांनो शिक्षक भरतीला आता कोणते विघ्न नाही येतात. पुढील काळामध्ये शिक्षक भरतीच्या जाहिराती लवकरच येतील. पसंतीक्रम कसे द्यायचे त्या अनुषंगाने एक व्हिडिओ काल टाकलेला आहे, ते बघून घ्या. आणि इंग्रजी माध्यमाला आता इथून जास्तीत जास्त सतराशे ते अठराशे पदं येतील. जो काही तीव्र विरोध झालेला होता बऱ्याच या सगळ्या गोष्टी म्हणजे जो विरोध होता ते प्रत्येक माध्यमातून होता, लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून असो, अभियोग्यता धारकाच्या माध्यमातून असो, सगळ्या बाबतीनं त्या ठिकाणी विरोध झालेला होता. तुम्हाला माहितीच आहे, आता या गोष्टीवर जास्त बोलणार नाही. मात्र येणाऱ्या काळामध्ये आता लवकरात लवकर जाहिराती येतील आणि पुढील काळामध्ये आचारसंहितेच्या अगोदर शिक्षक भरती पूर्ण होण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करण्यात येत आहेत, शंभर टक्के प्रयत्न होतील. मात्र पसंती क्रमाला जर तुम्ही जास्त विलंब लावलात तर तुमची, तुम्हाला सांगतो, निवड यादी जी आहे ती जेवढी जेवढं तुम्ही पसंत क्रम देण्यासाठी विलंब कराल तेवढं जास्त निवड यादी ही पुढे जाईल. त्यामुळं विहित वेळेमध्ये आपले पसंतीक्रम द्यायचे आहेत, त्याच्यानंतर जेणेकरून मुदतवाढ मिळणार नाही. मात्र आज जो शासन निर्णय किंवा आज जो शिक्षण आयुक्तांचं पत्र आलेलं आहे तर ते पत्र म्हणजे शिक्षक भरतीतला एक अडथळा जो होता साधन व्यक्तीचा, कोर्टामध्ये काही गोष्टीसाठी काही असतात गोष्टी, ते अडथळे आता कुठेतरी त्या आजच्या पत्रानं थांबणार आहेत. त्यामुळे शिक्षक भरती खूप सुरळीत होईल मित्रांनो. येणाऱ्या काळामध्ये जो काही वाद होता तो आता मिटलेला असेल आणि शिक्षक भरतीमध्ये आयुक्त साहेबांनी जसं सांगितलं की सगळ्या मुलांना न्याय देण्याचं काम या भरतीमध्ये मी करणार आहे, अगदी त्या पद्धतीने या शिक्षक भरतीमध्ये सगळ्या अभियोग्यताधारकांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी होणार आहे, एवढं सांगतो मित्रांनो. धन्यवाद. जय जय शिवराय.